केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत जी.प.प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस शाळेला सर्वसाधारण विजेतेपद. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात मैदानी खेळाचे महत्त्वाचे स्थान आहे. विद्यार्थ्यांमध्ये खेळाडूवृत्तीची जोपासना व्हावी, सांघिक भावना वाढीस लागावी, आत्मसात केलेले कौशल्य दाखवण्याची संधी खेळाडूंना मिळावी, यासाठी दरवर्षी शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. याही वर्षी समूह साधन केंद्र फोंडशिरस येथे केंद्रस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा केंद्रीय मुख्याध्यापक संभाजी फुले यांचे मार्गदर्शन व नियोजनात संपन्न झाल्या. या स्पर्धेत जी.प.प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस यांनी लहान व मोठ्या गटात यशाची परंपरा कायम राखत सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे. लहान गट मुले कबड्डी अंतिम विजेता, लहान गट मुली कबड्डी अंतिम विजेता, मोठा गट मुली कबड्डी अंतिम विजेता, मोठा गट मुली कबड्डी अंतिम विजेता, लहान गट मुले खो खो अंतिम विजेता, लहान गट मुली खो खो अंतिम विजेता, मोठा गट मुले खो खो अंतिम विजेता, मोठा गट मुली खो खो अंतिम विजेता, मोठा गट मुले लंगडी उपविजेता, मोठा गट मुली लंगडी उपविजेता याप्रमाणे यश संपादन केले आहे. विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या खेळाडूंना शाळेतील शिक्षक सुनील टेके, बाबूराव जमाले, कुबेर खोत, स्वाती पायमल यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या यशाबद्दल मुख्याध्यापक कैलास गायकवाड, केंद्रप्रमुख कांतीलाल पोतलवरकर, गटशिक्षणाधिकारी प्रदीपजी करडे यांनी खेळाडूचे अभिनंदन केले आहे.